मराठी भाषेच्या सक्षमीकरणासाठी मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र सुरू करण्यात येईल. त्या केंद्राच्या माध्यमातून मराठी तरुणांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, साहित्य संदर्भ, केंद्रीय उपक्रमांची माहिती दिली जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यामध्ये केली आहे. पहिले केंद्र ठाण्यामध्ये सुरू करण्यात येईल, असंही शिंदे यांनी यावेळी जाहीर केले. मराठी अभिजात भाषा सप्ताहानिमित्त आयोजित गौरव सोहळ्याला शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिंदे यावेळी म्हणाले की, मराठी भाषेचं बळ वाढवण्यासाठी सरकारी पातळीवरती आणि शालेय स्तरावरती मराठीची सक्ती केली, मात्र सक्तीने नव्हे तर भक्तीने मराठीचे बळ वाढवणं गरजेचं आहे. चित्रपट, OTT वगैरेवरही मराठी भाषा वृद्धिंगत होत आहे. चांगल्या गोष्टींची सुरुवात नगरविकास, उद्योग आणि मराठी भाषा विकास खाते यांनी एकत्रित येऊन मराठी सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले पाहिजेत. राज्यातील सर्व शहरात मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र सुरू केलं जाणार आहे. त्याची सुरुवात ठाण्यातून होईल. सर्व चांगल्या गोष्टींची सुरुवात ठाण्यातून होते, असंही शिंदेंनी यावेळी म्हटलंय. काही लोक मतांसाठी मराठीचा वापर करतात, काही लोकांना निवडणूक आल्यावरती मराठी माणसांची मतं आठवतात, असा टोला शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना नाव न घेता लगावला आहे. शासन जसे मराठी भाषेच्या हिताकरता काम करते, तसेच प्रयत्न नागरिकांनीही करावेत, सरकारला विधायक सूचना कराव्यात, असं सामंत यांनी म्हटलंय. मराठी भाषा भवन कुठे आहे असं घरात बसून विचारणाऱ्यांनी घराबाहेर पडून त्याचे सुरू असलेले काम पाहावे, असा टोला सामंत यांनी ठाकरेंना लगावलाय. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती महामंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे, सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव, प्रदीप ढवळ, डॉक्टर रवींद्र शोभणे, डॉक्टर किरण कुलकर्णी, डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, डॉक्टर मिलिंद जोशी, डॉक्टर प्रदीप कर्णिक, प्राचार्य अशोक चिटणीस आणि विविध क्षेत्रातील मान्यवर आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते.
मान्यवर आणि उपस्थित मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके पत्रकार पण आहेत, अंधारात दिसत नाही. अमृताहून गोड असलेल्या आपल्या माय मराठी भाषेला गेल्या वर्षी 3 ऑक्टोबर रोजी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि तो दिवस खऱ्या अर्थाने सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवण्याजोगा आहे असं मी त्यावेळेस म्हटलं होतं. आज तीच सुवर्णाक्षरं गिरवण्यासाठी एक वर्षाने आपण ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये जमलेलो आहोत. खरं म्हणजे उदय सामंतजींना मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा जो काही आपण 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा सप्ताह सोहळा आयोजित केला आहे, त्याचा आज समारोप होतो इथे. गौरव सोहळा, समारोप 9 तारखेला होईल. गौरव सोहळा गडकरी रंगायतन ठाण्यामध्ये आपण केला, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद.
गेले 7-8 दिवस मराठी भाषा विभागाअंतर्गत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळं आमचा सप्ताह सुरू आहे, त्यातलाच हा एक भाग आहे. आणि काल अमरावतीमध्ये कार्यक्रम होता, नागपूरमध्ये देखील कार्यक्रम होता आणि तशाच पद्धतीचा या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही मराठी भाषा मंत्रालयामार्फत केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला 5 ते 6 मोठ्या साहित्यिकांचा सत्कार देखील आहे आणि हा सत्कार माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि की मराठी बाकी सगळ्या ठिकाणी प्रोटोकॉल पाळावा, पण आपली ही मातृभाषा आहे, मराठी आहे, आपण मराठीवरच सगळं राजकारण करतो. अनावधानानं आमच्या अधिकाऱ्यांकडनं कदाचित निमंत्रण देणं राहिलं असेल, परंतु हा शासनाचा कार्यक्रम आहे, मराठी भाषेचा कार्यक्रम आहे, म्हणून सगळ्यांनी आलं पाहिजे. आणि जर निमंत्रण आमच्याकडनं द्यायचं राहिलं असेल तर मी स्वतः त्याची दखल घेईन, मी स्वतः त्याची दिलगिरी व्यक्त करतो. पण इकडं मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर आपण बोलायचं आणि मराठी भाषेच्या उद्धाराचा, उन्नतीचा जिथं कार्यक्रम आहे तिथं निमंत्रण नाही म्हणून सांगायचं काही योग्य नाही. तरी देखील अनावधानानं जर कोणाला निमंत्रण देणं राहिलं असेल आमच्या अधिकाऱ्यांकडनं, त्याची दखल नक्की घेतली. पाठ फिरवली असं नको म्हणूया.
गणेश त्यांचं नाव आहे निमंत्रण.
असू दे ना, अशा अनेक कार्यक्रमामध्ये आपल्याला माहिती आहे नावं असलेली लोकं येत नाहीत, हे तुम्हीच मला यादी देऊ शकता. त्याच्यामुळं असं काय कोण आलं आणि कोण नाही आलं त्याच्यामुळं काय मराठी भाषेचा कार्यक्रम थांबणार नाही. हा शासनाचा कार्यक्रम आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, दिमागदार पद्धतीनं आम्ही साजरा करतो. मला असं वाटतं की आता ते महायुतीतले आहेत, त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे ते येऊ शकले नसतील, ठीक आहे, पण शिंदेसाहेब येत आहेत.